नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रेवाचा बर्थडे आणि आपण आता पुढे काय करतो बघूया.
झालं असं की मी तिला आज ओवाळलं वगैरे नव्हतं. मग छकुली म्हणाली चला मग आपण ओवाळू पण आणि थोडंसं तिचा काही वेगळा लुक करू. मग फायनल
happy birthday dear Reva.
एवढा मोठा मोठा केक कापीत असते का? थोडा कापेल थोडा.
साईडला लावलेल्या फोटोतला लुक आम्ही दोघींनी मिळून असा केला होता तिचा. आणि मग नंतर छोटंसं सेलिब्रेशन आणि त्यांचे काही फोटोज वगैरे झाले. काय झालं माहिती आहे का, birthday चा असा काही असा मोठा प्लॅन नव्हता, त्यामुळे दुपारीच अचानक ठरलं की चला आपण आता झुडिओला जाऊया. मग आम्ही झुडिओला सगळे निघालो. तर तिथून पुढे गेल्यानंतर असं ठरलं की चला काही शॉपिंग झुडिओमध्ये करूया आणि काही आतमध्ये म्हणजे रेवाला एक नऊवार साडी पण घ्यायची होती. तर मग इथे चाललं होतं की कोणी काय घ्यायचं काय वगैरे. आम्ही खरेदी पण केली, त्यात रेवाचं इकडून तिकडून फिरणं पण चालू होतं आणि चकुली असेल आणि अनिकेत भाऊ हे पण पहिल्यांदाच बघत होते, त्यामुळं मग आम्ही त्यांच्याबरोबरही इकडं तिकडे भरपूर फिरलो.
दाखव ए दाखव दाखव रेवा इकडे पाहिजे असं लाव बरं वरती. हा लाव.
काय करते? कोणाचा ग?
हस ना. कोण तिथं म्हणती आस.
तिला कसं वाटत ना राव, एवढी एवढी.
शेवटी आता बिलिंग चालू होतं तोपर्यंत आम्ही रेवाच्या मागे मागे फिरत होतो आणि त्यानंतर मग बिल पे केलं आणि असं सेल्फी कॅमेऱ्यामध्ये बघत मी थोडं हाय बाय केलं आणि झुडिओला बाय केलं. हे सर्वजण माझी आणि रेवाची वाट बघत होते, कारण आम्ही बाहेर आलो परंतु आमचा म्हणजे स्कार्फ आतमध्येच विसरून आलो होतो. पुन्हा आम्ही गेलो स्कार्फ आणायला आणि मग तोपर्यंत यांचं असं काही चालू होतं बाहेर. मग आमची एंट्री आणि मग आम्ही निघालो वरती. थोडीशी भूक लागलेली, त्यामुळं मग आम्ही वरती गेलो.
हे रेवा, रेवा बाबू
तिकडे पाय, तिकडे पाय. रेवा.
कसं होतं?
फ्रेंच फ्राईज संपलं, आता सॉस बाकी आहे ना. मग आवडीचा विषय, आवडलं की संपेपर्यंत सुट्टी नसते इथं. आणि रेवाला birthday साठी गिफ्ट म्हणून काका आणि माऊकडून साडी मिळालेली आहे. तर रेवा घालून लगेच रेडीच होती, तोपर्यंत इथं नॉर्मलचं डेकोरेशन करून घेतलं. तिने हा बर्थडे खूप एन्जॉय करावा अशी आमची सर्वांची इच्छा होती आणि ती ते करतही होती, त्यामुळे आम्ही सगळे खूप खुश होतो.
कोण कोण? दोघींनी कोणी कोणी ग? हॅपी बर्थडे कुणाचा आहे?
माझा.
आम्ही काय म्हणायचं मग तुला? काय म्हणायचं?
Happy birthday to you.
Happy birthday to you म्हणायचं. कोण साडी कोणी घेतली तुला? तोंडात नाही घालू.
आम्ही मामी माऊली नाम घेतली.
हा का? आवडली तुला?
इथं बड्डे गर्लला दोन माऊ सजवत होत्या. चाललं होतं त्यांचं काय कसं बांधायचं कमरपट्टा वगैरे. तोपर्यंत मी पण माझं आवरून घेतलं आणि लगेच बर्थडे सेलिब्रेशनची तयारी सगळी झालीच होती. लगेच आम्हाला आवरून घ्यायचं होतं कारण भरपूर वेळ होत आलेली होती. ही आहे आमची पूर्ण फॅमिली. आणि इथे लगेच आम्ही केक ओपन करायला घेतलं आणि रेवा बघा कशी डोकत होती. तिला बघायचं होतं की कसा असेल केक वगैरे काय काय. आणि आम्ही पटकन केक ओपन केला आणि ती किती खुश होती, तिच्या चेहऱ्यावरला आनंद तुम्ही बघा एकदा.
Happy birthday dear Reva, happy birthday to you.
छान काढा बरं. ए रेवा, चल माझ्या काढ्या बस चल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Reva, happy birthday to you.
जेवणात मेनू असा बनवला होता आम्ही घरीच. आणि नंतर सेलिब्रेशन झाल्यानंतर मी तिची नजर काढून घेतली. आणि अशा प्रकारे छोटंसं सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं सांगा.
तर फॅमिली, birthday चं सेलिब्रेशन झाले आणि पाहू शकता ही बड्डे गर्ल. तर खूप छान झालं, आमची जेवणं झाली, सगळं आवरले. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय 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 कर. लाईक करा,
लाईक करा, शेअर करा आणि
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.